तर बघा विद्यार्थी मित्र, या लेक्चरमध्ये आपण इयत्ता पाचवीचं काय पाहणार आहोत? इयत्ता पाचवीमध्ये आपल्याला मराठी हा पेपर वन मध्ये पहिला सब्जेक्ट असलेला पाहायला मिळतो. त्यामधला घटक आहे शब्दांच्या जाती. तर विद्यार्थी मित्र, शब्दांच्या एकूण आठ जाती आहेत. त्यामध्ये पहिला जो घटक येतो, सेक्शन ए आपण त्याला म्हणू शकतो, तो आहे विकारी शब्द. विकारी शब्दांना काय म्हटलं जातं? तर विकारी शब्दांना सव्यय असं म्हटलं जातं. विद्यार्थी मित्र, टोटली आठ जाती आहेत शब्दांच्या आणि विकारी शब्दांना सव्यय असं म्हटलं जातं. त्यामध्ये बघा, पहिला आहे नाम, त्यानंतर सर्वनाम, विशेषण, क्रियापद. म्हणजे विद्यार्थी मित्र, विकारी शब्दांना सव्यय असं म्हटलं जातं. आणि विकारी शब्दांमध्ये किती भाग येतात? तर विकारी शब्दांमध्ये नाम, सर्वनाम, विशेषण आणि क्रियापद हे भाग येतात. त्यानंतर विद्यार्थी मित्र, सेक्शन बी जर आपण कन्सिडर केला तर सेक्शन बी मध्ये अविकारी शब्द आपण त्याला म्हणतो आणि अविकारी शब्दांना आपण अव्यय असं म्हणतो. आणि अव्ययामध्ये चार जातींचा समावेश होतो. म्हणजे सव्य म्हणजे विकारी शब्दांमध्ये चार जातींचा समावेश होतो आणि अविकारी शब्दांमध्ये चार जातींचा समावेश होतो. तर बघा, त्यानंतर आहे क्रियाविशेषण अव्यय. विकारी अविकारी शब्दांमध्ये अव्ययामध्ये काय येतं? क्रियाविशेषण अव्यय, त्यानंतर शब्दयोगी अव्यय, उभयान्वयी अव्यय आणि केवल प्रयोगी अव्यय. विद्यार्थी मित्र, या लेक्चरमध्ये मी इथेच थांबतोय, कारण हे लेक्चर शॉर्ट आहे. आणि या लेक्चरमध्ये मी काय केलंय की शब्दांच्या जाती किती आहेत? आठ. त्यानंतर विकारी म्हणजे सव्य आपण त्याला म्हणतो ते किती आहेत? चार. अविकारी किती आहेत? चार. त्यानंतर विद्यार्थी मित्रो, याच्या पुढच्या लेक्चरमध्ये आपण एक एक जात आहे किंवा शब्दांची ते आपण काय करणार आहोत, सविस्तरपणे पाहणार आहोत. धन्यवाद.